नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला इथं ब्रेडचं डेझर्ट बनवून दाखवत आहे आणि ते कसं बनवतीये हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हा मैत्रिणींनो, ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत सबस्क्राईब केले ना त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा मैत्रिणींनो, इथे मी चार ब्रेडचे स्लाईस घेतलेले आहेत आणि ब्रेडच्या स्लाईस अशा मी म्हणजे एका ब्रेडचे चार पीस या पद्धतीने असं कट करून घेते आहे. बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं आपल्याला ब्रेड कट करून घ्यायचे आहेत, एका ब्रेडचे चार तुकडे. तर या पद्धतीने आता सर्व ब्रेड मी इथे कट करून घेत आहे. आपल्याला किती बनवायचं आहे त्यानुसार आपण ब्रेडचे स्लाइस घेऊ शकतो. मी इथे अर्धा लिटर दुधाचं बनवत आहे, तर मी त्या पद्धतीने इथे सहा ब्रेड घेतलेले आहे. तर माझे ब्रेड इथे आता सर्व कट करून झालेले आहेत बघा. त्यानंतर आपल्याला गॅसवरती कढई ठेवून घ्यायची आहे. कढई गरम झाली की यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी दोन मोठे चमचे साजूक तूप घालून घेते आहे. तूप आपल्याला व्यवस्थित वितळू द्यायचं आहे, गरम होऊ द्यायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये जे आपण ब्रेडचे छोटे छोटे तुकडे कट करून घेतलेले आहेत तर ते तुकडे घालून घ्यायचे आहे. तर इथे आता मी जेवढे आपल्याला तुपामध्ये बसतील किंवा कढईमध्ये बसतील तेवढे इथे तुकडे मी घालून घेते आहे. बघा या पद्धतीने असं. त्यानंतर आपल्याला एका दोन मिनिट हे ब्रेडचे तुकडे आपल्याला फ्राय करून घ्यायचे. तर अगदी गोल्डन ब्राऊन कलरवरती आणि लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे फ्राय करायचे आहेत. तर या पद्धतीने बघा असा खूप सुंदर याला असा सोनेरी कलर आलेला आहे. तर दोन्ही साईडने आपल्याला एक एक दोन दोन मिनिटसाठी हे फ्राय करून घ्यायचे, ते नंतर ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत बघा. तर याच पद्धतीने सर्व ब्रेडचे जे स्लाईस आहे किंवा जे तुकडे आहेत छोटे ते सर्व मी इथे फ्राय करून घेतलेले आहेत. नंतर मी कढईमध्ये अर्धा लिटर दूध घालून घेते. तर कढई आपली व्यवस्थित तापलेली आहे, त्यामध्ये अर्धा लिटर दूध मी इथे घालून घेते आहे. आणि थोडंसं दूध मी वाटीमध्ये ठेवलेलं आहे बरं का मैत्रिणींनो बाजूला. तर आता ह्या दुधामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. तर इथे मी एक छोटी वाटी साखर घालून घेते आहे. तर साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, म्हणजे तुम्हाला कितपत गोड हवं आहे किंवा नाही त्यानुसार तुम्ही इथे साखर ॲड करू शकता. नंतर हे मिक्स करून व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. तोपर्यंत इथे मी एका वाटीमध्ये जे दूध ठेवलं होतं त्यामध्ये दोन चमचे इथे मी कस्टर्ड पावडर घालून घेते आहे आणि एक चमचा याच्यामध्ये मिल्क पावडर घालून घेते आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कुठे गुठळी वगैरे राहू द्यायची नाही. या पद्धतीने व्यवस्थित असा याचा एक घोळ बनवून घ्यायचा आहे. बघा इथे आपलं दुधालाही व्यवस्थित उकळी आलेली आहे. दूधही मधून मधून आपल्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला साय वगैरे जास्त येणार नाही म्हणून मधून मधून आपल्याला हे हलवत राहायचं आहे. त्यानंतर आपण जे कस्टर्डचं जे मिश्रण बनवलेलं आहे ते लगेच आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला हे भरभरं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे याच्या खाली गुठळ्या वगैरे होत नाही किंवा खाली लागत नाही कस्टर्ड दुधामध्ये, त्यामुळे लगेचच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. आणि मिक्स करून झाल्यानंतर आहे ना हे एक दोन ते तीन मिनिट आपल्याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे, अगदी खळखळ याला उकळी काढून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने आता हे मिक्स करून झालेलं आहे आणि याला उकळीसुद्धा आता येत आहे. बघा या पद्धतीने हे ख अगदी खळखळ याला उकळी काढून घ्यायची, आपल्याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे बघा. तर एक दोन ते तीन मिनिटे झालेले आहे, मधून मधून आपल्याला हे हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली लागणार नाही किंवा याच्या गुठळ्या वगैरे होणार नाही, म्हणून मधून मधून थोडंसं मिक्स करत राहायचं आहे. तर बघा या पद्धतीने असं आता हे आपलं व्यवस्थित शिजवून झालेलं आहे. तर इथे आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे थोडंसं आपल्याला कोमट होऊ द्यायचं आहे, म्हणजे खूप आपल्याला हे कडक म्हणजे गरम घ्यायचं नाही आहे, तर आपल्याला हे कोमट घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आता कोमट झाल्यानंतर म्हणजे थोडंसं थंड झाल्यानंतर एका बाउलमध्ये मी आता हे काढून घेते आहे, तर म्हणजे सर्व करत आहे. तर बघा आता हे जवळजवळ इथे चार पाच चमचे मी घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला जे आपण ब्रेडचे तुकडे फ्राय करून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत बघा या पद्धतीने असे. खूप सुंदर रेसिपी होते, म्हणजे लहान मुलांना आहे ना तुम्ही बाहेरचं आईस्क्रीम देण्यापेक्षा असं काहीतरी बनवून देऊ शकता उन्हाळ्यामध्ये. आणि हे थोडं फ्रीजला आहे ना सेट करून घ्यायचं, म्हणजे थोडंसं थंड करून घ्यायचं. खूप सुंदर आईस्क्रीम सारखंच लागतं, खूप सुंदर चविष्ट असं हे हा पदार्थ होतोय, नक्की ट्राय करा. बघा या पद्धतीने आता हे सर्व स्लाइस याच्यामध्ये मी घालून घेतलेले आहेत. बघा खूप दिसतंसुद्धा सुंदर आणि खायला पण खूप छान लागतं, इतकं सुंदर हा पदार्थ आहे. नक्कीच तुम्ही ट्राय करा, कमेंटमध्ये मला सांगा कसं झालंय. त्यानंतर आता बघा ब्रेडचे स्लाइस घालून झाल्यानंतर वरून पुन्हा आपल्याला कस्टर्डचं जे दूध आहे ते घालून घ्यायचं आहे बघा असं, म्हणजे आपले जे ब्रेडचे तुकडे आहेत ते बुडल इतपत आपल्याला घालून घ्यायचे आहे. त्यानंतर मी इथे काजूचे तुकडे घालून घेत आहे. त्यानंतर थोडंसं बदामही मी घालून घेते आहे, काजू बदाम व्यवस्थित कट करून घेतलेला आहे बारीक बारीक. आणि त्यानंतर यामध्ये मी थोडंसं पिस्तासुद्धा घालून घेत आहे. तर आपल्याला पाहिजे तर आपण मनुके वगैरे पण घालू शकतो. आणि पुन्हा आपल्याला यावरून थोडंसं कस्टर्डचं मिल्क घालून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने असं. खूप सुंदर ही रेसिपी होते बघा. आणि थोडंसं फ्रीजला सेट करून घ्यायचं आहे खायच्या अगोदर. बघा खूप सुंदर असं ही रेसिपी झालेली आहे बघा, जवळून दाखवते. खूप चविष्ट अशी ही रेसिपी होते. न कशी झाली आहे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंटने मला प्रोत्साहन मिळतं असे नवनवीन व्हिडिओ बनवायला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेलवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. Thanks for watching.